शनिवारी मध्यरात्री उत्तर गोव्यातल्या कळंगूट किनाऱ्याजवळील हडपडे गावातल्या एका क्लबमध्ये भीषण अग्नितांडव झालं. यामुळं दिल्लीच्या धंदेवाईकांनी गोव्याच्या पर्यटनाला कशी आग लावली आहे याचं विदारक दृश्य समोर आलंय. दुर्दैव म्हणजे दिल्लीच्या या धंदेवाईकाच्या हॉटेलमध्ये पंचवीस परप्रांतीयांचाच मृत्यू झाला. त्यामध्ये दिल्लीच्याच एका कुटुंबातील चौघांचा समावेश आहे. या दुर्घटनेनंतर जे समोर आलं ते आणखी धक्कादायक आहे.
गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून दिल्लीकरांना इथं बेकायदेशीर बांधकाम करून हॉटेल व्यवसाय थाटला होता. याच ठिकाणी दोन वर्षांपासून क्लब चालवला जात होता.
आणि इथल्या प्रशासकीय यंत्रणांना याची थोडीशी कल्पना होती असं प्रथमदर्शी समोर आलंय. याच गंभीर प्रश्नावर प्रकाश टाकणारा हा विशेष रिपोर्ट. शनिवारचे मध्यरात्र, शंभरहून अधिक पर्यटक हातात मद्याचा प्याला आणि बेली डान्सवर थिरकणारी कझाकिस्तानची नृत्यांगना बघण्यात गुंग झाले होते. या नृत्यांगनेच्या बाजूलाच शोभा वाढवण्यासाठी आयोजकांनी फटाक्यांची आतषबाजी केली आणि त्यातून आगीचे फवारे छतापर्यंत उडाले. याच आगीची एक ठिणगी छतावरील विद्युत उपकरणाला लागली आणि काही क्षणात ठिणगीचं रूपांतर वणव्यात झालं. आगीचा भडका इतका प्रचंड होता की क्लबच्या तळघरातील किचनमध्ये अडकलेल्या वीस कर्मचाऱ्यांचा धुरानं गुदमरून मृत्यू झाला, तर पाच पर्यटकांचा जीव गेला. या दुर्घटनेमुळे संपूर्ण देशात खळबळ माजली आणि हडफड येथील बर्च बाय रोमिओ लेन हा वादग्रस्त क्लब पुन्हा चर्चेत आला. दिल्लीचा मालक आणि एक दोन सोडले तर बाकी सगळे परप्रांतीय कामगार. कुठलीही कायदेशीर परवानगी न घेता तब्बल पंचवीस ते तीस वर्षांपासून हा क्लब चालू होता. या आगीमुळं गोव्याचा प्रशासकीय कारभार यामुळं चव्हाट्यावर आलाय. हडपडे गावातील इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये कसलंच बांधकाम करता येत नाही, त्यावर कायद्यानं बंदी घालण्यात आली आहे. याच भागातील खाजगी जमीन दिल्लीच्या सुरेंद्र कुमार खोसला नावाच्या व्यावसायिकानं विकत घेतली होती. ही जमीन पाणथळ आहे, तिथं नैसर्गिक मिठागरं आहेत. खोसलानं ही जमीन क्लब उभारणीसाठी सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा या दिल्लीतल्या व्यावसायिकांना दिली होती. सौरभ लुथरा यांना अभियांत्रिकी शाखेत सुवर्णपदक मिळाले. त्यांनी हॉटेल व्यवसायात पदार्पण करत रोमिओ लेन या रेस्टॉरंटची साखळी तयार केली. सध्याच्या घडीला बावीस शहरांमध्ये आणि चार देशांमध्ये त्यांचे हॉटेल्स चालतात. दिल्लीच्या याच बड्या व्यावसायिकानं कायदे धाब्यावर बसवून गोव्यात बर्च बाय रोमिओ लेन नावाचा क्लब उभारला होता. पक्क्या बांधकामाला परवाना मिळत नसल्यानं त्यानं नारळाच्या झावळ्या, बांबू आणि इतर लाकडी सामान वापरून तिथं हंगामी बांधकाम उभारलं होतं.
हळूहळू त्याचा विस्तार करत त्यानं बरीच जागा व्यापली होती. याच विस्ताराला आक्षेप घेत प्रदीप घाडी आमोणकर आणि सुनील दिवकर या स्थानिकांनी वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंचायतीकडे तक्रार केली होती. सर्वे क्रमांक एकशे अठ्ठावन्न आणि एकशे एकोणसाठ या जमिनीत बेकायदेशीररित्या दुकानं, रेस्टॉरंट, सहा बांधकामं आणि दोन डीजे स्टेजचे बांधकाम करण्यात आल्याचे तक्रारीत म्हटलं होतं. या तक्रारीची प्रत त्यांनी मुख्यमंत्री, पर्यावरण आणि पर्यटन मंत्री, स्थानिक आमदार, राज्याचे मुख्य सचिव, उत्तर goa जिल्हाधिकारी, पंचायत संचालक, मुख्य नगरनियोजक, उपजिल्हाधिकारी, मामलेदार, प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि किनारी क्षेत्र व्यवस्थापन प्राधिकरण यांना सादर केल्या होत्या. सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायतीनं या जागेची पाहणी केली होती. त्यानंतर पंधरा फेब्रुवारी रोजी पंचायतीनं कारणे दाखवा नोटीस बजावली होती. तसंच पंधरा दिवसात बांधकाम स्वतःहून हटवण्याचे निर्देश दिले होते. मुदतीत बांधकाम न पाडल्यास पंचायत स्वतःहून ते पाडेल आणि खर्च वसूल करेल असा इशारा देखील नोटिसीमध्ये देण्यात आला होता. मात्र मालकानं त्या नोटिशीला न्यायालयाकडून स्थगिती आणली होती. याच क्लबच्या विरोधात भाजपचे आमदार संकल्प आमोणकर यांनी पावसाळी अधिवेशनात सभागृहाचं लक्ष वेधलं होतं. सहा ऑगस्ट रोजी आमदार आमोणकर यांनी शून्य काळात लक्षवेधी सूचनेद्वारे क्लब बंद करण्याची मागणी केली होती. शेवटी प्रशासनाच्या दिरंगाईमुळे या बेकायदेशीर क्लबमध्ये पंचवीस जणांचा अकारण बळी गेला. आता याला जबाबदार असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिले. गोव्यात रस्त्याकडेला एखाद्या गोवेकरानं रस आमलेटचा गाडा घातला तरी लगेच सगळ्या सरकारी यंत्रणा त्यांच्यावर तुटून पडतात आणि त्याला तिथून हटवतात. मग या क्लबची पाठराखण कोण करत होतं असा सवाल आता उपस्थित केला जातोय. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.